एक महिलांनी लक्ष ठेवायचं, जर तुम्हाला कोणी माहिती देत नसेल तर स्वयंपाक करताना जर संपून जात असेल, रोज तीन दिवस लागोपाठ, एक दिवसाचं नाही, दोन दिवसाचं नाही, पण तीन दिवस लागोपाठ तुमच्या हाताने स्वयंपाक केलेला संपून जात असेल तर लक्षात ठेवायचं, कोणाची तरी दुर्भाग्यता माझ्या पाठीशी लागलेली असेल. ते वेळेस जी आपल्या घरामध्ये कोणीही मोठा असू द्या, ते वेळेस ते महिलांनी जेवण करायचं. परिपूर्ण जेवण चालू असताना ते व्यक्तींना सांगायचं की सात वेळेस हे जेवण परिपूर्ण माझेवरून उतरवायचं, दोन भाग करायचं, एक पशुला खाऊ घालायचं आणि एक पक्षी. पशु म्हणजे चार पायाचा बनलेला असतो आणि पक्षी म्हणजे दोन पाय. लक्षात आलं ना? मग तुम्ही पशु मध्ये आले, पशु म्हणजे नाही चार पायाचे आणि पक्षी म्हणजे उडून जाणार. बरेच यांना मी असं सुद्धा सांगितलेलं आहे, दहावा वर्ष श्राद्ध महिना नाही खायचं. मग बरेच काही सांगत आहे, मग काय खायचं, भितकं खायचं का? मग काय सांगत आहे, भीत भितकं खायचं का? मै बाप, भितकं नाही कोणी खायला लावत, अन्नच खायला लावत. पण आपली संस्कृती, आपली परंपरा काय सांगते की तो हक्क पक्षीचा आहे. तुम्ही सांगत असेल की हे महाराज काहीही बोंबा मारतो, प्रूफ देतोय. जर पक्षी पक्षीचा नसता तर कावळेला बोलवलं गेलंच नसता. चुकीचं बोलतो मी? मग कावळेला नको पिंडदान द्यावं, तुम्हीच घ्या आणि करा उद्धार. प्रूफ आहे, दिखावा म्हणून नाही करणार.